कुक्कुटपालन हा एक प्राचीन व्यवसाय आहे आणि जगातील प्राण्यांच्या प्रथिनांच्या प्राथमिक स्रोतांपैकी एक आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी किंवा उद्योजकांसाठी आर्थिक उन्नतीचं हे एक उत्तम साधन आहे. या व्यवसायात कमी भांडवलात चांगला नफा मिळवण्याची संधी आहे. कुक्कुटपालनाचे फायदे. आर्थिक उन्नती. ग्रामीण भागातील लोकांसाठी हा एक चांगला व्यवसाय आहे. प्रथिने. अंडी आणि मांस हे प्रथिनांचे चांगले स्रोत आहेत. कमी भांडवल, कमी खर्चात हा व्यवसाय सुरू करता येतो. शासकीय अनुदान. विविध स्तरांवर शासकीय अनुदान उपलब्ध आहे. प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र. प्रशिक्षणासाठी आणि प्रमाणपत्रांसाठी शासकीय अनुदान मिळते. अंडी आणि मांस उत्पादन. व्यावसायिकरित्या अंडी आणि मांस उत्पादनासाठी कोंबड्यांची पैदास केली जाते. कुक्कुटपालनाचे विविध पैलू. कोंबड्या, बदक, टर्की आणि गूस यांसारख्या पाळीव पक्ष्यांचे संगोपन आणि व्यवस्थापन करणे. अंडी, मांस आणि पिसे या स्वरूपात मानवांना अन्न आणि फायबर प्रदान करणे. मेळ्यांमध्ये आणि प्रदर्शनांमध्ये कोंबड्यांच्या प्रजाती पाळणे आणि दाखवणे. अंगणातील पाळीव प्राण्यांसाठी आणि दररोज ताज्या अंड्यांसाठी कोंबड्या पाळणे. अनुवंशशास्त्रज्ञ अंडी किंवा मांस उत्पादनासाठी सर्वोत्तम वैशिष्ट्यांसह पक्ष्यांची निवड करण्यासाठी विशेष प्रजनन कार्यक्रम तयार करतात. कुक्कुटपालन व्यवसाय माहिती. कुक्कुटपालन हा एक फायदेशीर व्यवसाय आहे. कुक्कुटपालन अथवा कोंबडी पालन हा एक प्राचीन व्यवसाय आहे. कोंबडी पालन हा शेतीस पूरक व्यवसाय म्हणून उपजीविकेचं साधन आहे. यामध्ये मांसासोबत अंड्याचं उत्पादन होते. स्वयंरोजगारासाठी गावरान कोंबड्या पालन, ब्रॉयलर किंवा लेअर फार्मिंग हे एक उत्तम पर्याय आहेत, जे तुमचे उत्पादन वाढविण्यासाठी मदत करते. कुक्कुटपालन हा व्यवसाय कमी गुंतवणुकीमध्ये सुरू करता येतो व यामधून अधिकाधिक उत्पन्न मिळविता येते. कुक्कुटपालन व्यवसायातील शासकीय अनुदान.
अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थी करता డెబ్బై ఐదు శాతం अनुदान. ओपन ओबीसी प्रवर्गा लाभार्थी యాభై శాతం अनुदान.
अत्यल्प भूधर शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, दिव्यांग लाभार्थी, महिला यांना प्राधान्य.